नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वांना नमस्कार. जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व जतवासियांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जनसुराज्य पक्ष हा जत तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीने सर्व शेतकऱ्यांच्या आणि सर्वांच्या सेवेसाठी उतरलेला आहे आणि कायम दुष्काळी असलेला आमचा जत तालुका यावर्षी जतमध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणे नुकसान झालेले आहे आणि शासनाने तातडीने पंचनामेसुद्धा केलेले आहेत आणि त्या पंचनाम्याच्या माध्यमातून पंचनामे करून आता अंदाजे 52 कोटी मंजूर झाल्याचे कळते. पण तरीसुद्धा कोणत्याही गावातला कोणताही शेतकरी वंचित राहू नये. सर्व शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने अतिवृष्टीग्रस्तांना मदत मिळाली पाहिजे आणि बी बियाणे जे सुद्धा जे पेरलेल्यांचं नुकसान झाले ते सुद्धा शासन देण्याच्या विचारात आहे, पण लवकरात लवकर मिळावे आणि हे जे अतिवृष्टीचे पैसे येणार आहेत लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर करून दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना एक शासनाने मदत केल्याची भावना करून आणि सर्वांनी शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी ही आमची मागणी आहे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी वंचित राहिलेत त्यांनी त्या त्या ठिकाणच्या तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांना संपर्क साधून त्या त्या ठिकाणी सर्वेचा त्यांना पाठपुरावा करावा. आणि पुन्हा एकदा सर्व जत तालुक्यातील सर्व जतवासियांना जनसुराज्यच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.